नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जेवणाच्या ताटामध्ये जर का तोंडी लावणं म्हणून एखादी छान झणझणीत तिखट चटणी असेल तर जेवणाची मजा दुप्पट वाढते. तर आज मी तुमच्याशी छान खमंग झणझणीत अशी तिळाची तिखट चटणी शेअर करणार आहे. तिळाची तिखट चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत, ज्याला हावरी देखील म्हटलं जातं. पॅनमध्ये आता हे तीळ काढून छान खमंग मध्यम आचेवर अगोदर आपल्याला भाजून घ्यायचे, जोवर हे तीळ तडतडत नाही. एकदा की हे भाजू लागले, तडतड यातनं आवाज येऊ लागला की गॅसची जी आच आहे ती मंद करायची आणि मंद आचेवर छान तडतडू द्यायचे, म्हणजे हे छान खमंग भाजले जातात. एकदा की तीळ आपण भाजून घेतली नंतर आपण ही मिरची जी आहे किंवा चटणी जी आहे ती भाजून घेणार नाही आहोत. तर इथे तीळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. एका प्लेटमध्ये थंड होण्याकरता काढून घ्यायचे. पॉलिश तीळपेक्षा गावरान तीळ घ्यायची, याची चटणी छान होते. आता याचबरोबर इथे मी लवंग्या मिरच्या घेतलेल्या आहे वीस ते पंचवीस, तर ह्या देखील पॅनमध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. गॅसची जी आच आहे ती कमी ठेवायची आहे, कारण पॅन अगोदरच तापलेला आहे. आणि छान यातनं तिखट सुवास येईपर्यंत मी छान ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे आणि त्या छान कडक कुरकुरीत आहेत. आता मिरची भाजल्यानंतर यामध्ये ना मी साधारण दोन गड्डे लसणाचे सोलून घेतलेत आणि पूर्ण लसणाची साल काढत बसलेली नाही आहे, काहींची तशीच आहे, तर लसूणही भाजून घेतला आहे. आता मिरच्या चांगल्या थंड झाल्यानंतर ना अगोदर आपल्याला मिरची वाटून घ्यायची आहे, कारण तीळ आणि मिरची जर एकत्र केली तर वाटल्या जाणार नाही व्यवस्थित. यामध्ये लगेचच मीठ घातले दीड चमचा आणि छान असं इथे हे मिरचीचं पूड तयार करून घेतली आहे. आणि मिरची आणि मीठ दळल्यानंतरच यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत. तीळ चांगले थंड होऊ द्यायचे आणि मग वाटून घ्यायचे. एकसोबत जर सगळं वाटल्या गेलं तर लसणामुळे व्यवस्थित तीळ बारीक होणार नाही, त्याचे अख्खे तुकडे तसेच राहतील. त्यामुळे अगोदर मिरची वाटून घ्यायची आणि मग तीळ वाटायचं. बघा छान तीळ बारीक झाले. त्यानंतर भाजलेलं लसूण घालायचा. आवडत असेल तर आणखी यामध्ये लसूण घालू शकता. आणि कलर येण्यासाठी इथे काश्मीरी लाल तिखट घेतली आहे, जी की रंगाला लाल आहे आणि तिखटपणाचं कमी आहे. तर इथे हे वाटून झालंय, तुम्ही बघू शकाल लसूण अगदी मस्त वाटलं गेलं आहे आणि लसणामुळे ना ह्या चटणीला ओलावा देखील आला आहे. कुठेही लसणाचा तुकडा तुम्हाला दिसणार नाही. छान वाटून ही मिरची तयार झाली आहे. कॅल्शियमने भरपूर आहे, कारण आपण पांढरे तीळ वापरले. खमंग अशी झणझणीत तिखट तिळाची चटणी बनवून तयार आहे. बंद हवेच्या बरणीमध्ये स्टोअर करून एक ते दोन महिन्यासाठी ठेवू शकता, खराब न होता. आणि ज्या वेळेला खायची असेल त्यावेळेला तुम्ही या मिरचीवर तेल टाकून आणि मग खायला घेऊ शकता, किंवा भाजी जर शिल्लक नसेल तर अशी चपातीमध्ये थोडीशी ही tikhat chutney घालून तेल घालून याची रोल करून मस्तपैकी तुम्ही ताव मारू शकता. नक्की रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छान रेसिपीसोबत. व्हिडिओला लाईक आणि शेअर, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.